Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत आगरी पालक प्रॉन्स, म्हणजे आगरी पद्धतीनं केलेली प्रॉन्स आणि पालकची भाजी. ही भाजी चवीला खूप छान लागते, करायला सोपी आहे. ही भाजी पोळीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तांदळाच्या भाकरीबरोबर ही भाजी खूपच छान लागते. तर रेसिपी पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल भाजी कशी केली आहे ती. गॅसवरती मी कढई ठेवले, त्याच्यात तेल घातले, तीन चार तेजपत्त्याची पानं घातलेली आहेत. आणि आता मी इथे मोठे दोन कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा तेलामध्ये छान असा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान गुलाबी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण, भरपूर आलं आणि लसूण असं ठेचून टाकायचं आहे, जाडसर ठेचायचं आहे, त्याच्यामुळेच ह्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. आणि आता ह्या आलं लसूणची पेस्ट जी आहे तीसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये मी दोन टोमॅटो मोठे घेतलेत थोडे, ते बारीक चिरून याच्यामध्ये घातलेत. टोमॅटोसुद्धा तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झाला पाहिजे. आता यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद घातली आहे. एक टीस्पून मी तुमच्या घरात जो तुम्ही मसाला वापरता तो घाला किंवा आगरी मसाला घातला तरी चालेल. एक टीस्पून मी गरम मसाला पावडर घातली आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे मसाले सगळे तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. इथे तिखटासाठी जो मसाला वापरला आहे तो तुम्ही घरात जो मसाला वापरता तो वापरलात तरी चालेल, आणि जर आगरी मसाला वापरला तर त्याची टेस्ट अजूनच छान लागेल. आता इथे मी स्वच्छ धुवून घेतला आहे पालक, बारीक चिरून घेतलेला आहे. एक जुडी पालकची आहे, ते मी छान स्वच्छ धुवून बारीक कापून घेतले. आता त्याच्यात आपण घातले आणि आता ही पालकसुद्धा या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. हे पहा, पालक घातले तेव्हा अशी कढई पूर्ण भरलेली होती. आता थोडी भाजी खाली बसली आहे. भाजी खाली बसल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कोळंबी घालायची आहे. कोळंबीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही पूर्ण कोळंबी मी याच्यामध्ये घातली आहे. आणि आता कोळंबी, पालक आणि हे मसाले सगळे छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळा मसाला जो आहे तो कोळंबीला सुद्धा लागला पाहिजे. आणि आता ही भाजी आपण चांगली परतून घ्यायची. ही भाजी करताना बिलकुल पाणी वापरायचं नाही आहे, याच्यात मी बिलकुल पाणी घातलेलं नाही आहे. आता एक दहा ते पंधरा मिनटं मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. पंधरा मिनटं झाली आहेत, मी झाकण काढून घेते. हे पहा, पालकमुळे भाजीला थोडंसं पाणी सुटतं आणि टोमॅटो पण आपण घातलेला आहे, त्यामुळे वरून एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. हे पहा, कोळंबीसुद्धा आपली पंधरा मिनटामध्ये खूप छान मस्त शिजलेली आहे.
हे पहा, पटकन तुटते. तर ही भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी तुम्हाला अजून थोडी घट्ट हवी असेल तर तुम्ही अजून थोडी घट्ट करू शकता, पण पाणी बिलकुल भाजी करताना घालू नका. ही भाजी आपली तयार झालेली आहे, ती आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. गरम गरम ही भाजी पोळीबरोबर खाऊ शकता तुम्ही, तांदळाच्या भाकरीबरोबर तर हिची चव एकदम छान लागते. तेव्हा रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.